तुम्ही त्याच्याकरता ऐकण्याकरता आता एवढी आपण साप सापांविषयी माहिती करून घेतली. ए बाळा, ऐकायची इच्छा आहे का तुला? नक्की? मग बोलायचं नाही. हा, एका वेळेस एकच काम करायचं, त्याच्याने आपण जास्त चांगल्या प्रकारे कॉन्सन्ट्रेट होऊ शकू. ओके, तुमच्यापैकी मला सांगा, सगळे मला वाटतं चौथी आणि दहावीच्या दरम्यानचे मुलं आहेत, राईट? ओके, तुमच्यापैकी डॉक्टर कुणा कुणाला बनायचंय? हात वर करा. नक्की नक्की? तुझा हात अर्धाच का बरे वर? नक्की बनायचंय की नाही? बरं, इंजिनियर कोणाला बनायचंय? अरे वा वा वा, इंजिनियरला बरेच बरेच डिमांड दिसते. ओके, मिलिटरी मध्ये वा, पोलीस बनायचंय, वा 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 वा. आणि आमदार कोणाला बनायचंय? आमदार एक एक निघाला आमदार, एक निघाला आमदार. Okay, very good very good. व्यावसायिक कोणाला बनायचंय? Yes yes yes, very good very good. ज्याला जे बनायचं आहे, ज्याला जे बनायचं आहे ते बनण्याचा मंत्र कुणाला पाहिजे? जेवायचं आणि अभ्यास करायचं. ओके, असं त्याने सांगितलं. तर तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, आपल्याला जे हवं ते आपण प्राप्त करू शकतो. You are the creator of your own destiny. But how? कसं? बने रहो पगला, काम करो अपना. काय बोललो? बने रहो पगला, काम करो अगला. हा मंत्र आहे, हा मंत्र आहे. लोकांनी आपल्याला वेड जरी म्हटलं तरी ध्येयहीन जीवन न जगता आपण आपलं जे टार्गेट आहे त्या टार्गेटच्या दिशेने न्यूनतम से सुरुवात करो, सरलतम का अभ्यास करो. रोज दररोज प्रत्येकाने स्वतःमध्ये किती टक्के सुधारणा करायची? किती टक्के सुधारणा करायची? नाही, एक टक्का फक्त. शंभर टक्के सुधारणा करू नका. एक टक्का दररोज सुधारणा आपल्या स्वतःमध्ये केली. न्यूनतम से सुरुवात करो, सरलतम का अभ्यास करो. जर दररोज प्रत्येकाने स्वतःमध्ये एक टक्का सुधारणा केली तर तीनशे पासष्ट दिवसात म्हणजे एक वर्षात किती टक्के सुधारणा होणार?
तीनशे पासष्ट टक्के.
तीनशे पासष्ट टक्के सुधारणा होणार. येस ऑर नो? पटतंय की नाही तुम्हाला? आणि त्याकरता प्रत्येकाने आजच्या दिवशी निश्चय करायचा की माझ्यामध्ये मी रोज एक टक्का सुधारणा करेल, कारण निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे.
तेची फळ. फळ.
समजलंय तुम्हाला? जर जर तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर, चांगलं व्यावसायिक किंवा नेतृत्व करायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल? पुरुषार्थ करायला लागेल, मेहनत करायला लागेल. मग इथे तुमच्यापैकी मेहनत करायची तयारी कुणा कुणाची आहे?
सगळ्यांची. अरे वा, सगळ्यांनी टाळ्या वाजा स्वतः करता, सगळ्यांनी टाळ्या वाजा. ऍटलिस्ट ऍटलिस्ट तुमची सगळ्यांची ह्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी जिद्द आहे, तयारी आहे, करण्याची इच्छा आहे. कारण आळस आळस हा माणसाचा नाही, आळस हा माणसाचा मित्रासारखा दिसणारा शत्रू आहे. कसा? तो मित्रासारखा दिसतो, पटकन गळ्यात हात घालतो आणि आपल्याला असं वाटतं की आपला मित्रच आहे. सकाळी जर लवकर उठायचं म्हटलं, ब्रह्म ब्रह्म मुहूर्तावर उठायचं म्हटलं, योगा करायचं म्हटलं की आपला हा मित्रासारखा दिसणारा शत्रू आपल्या गळ्यात हात घालतो आणि तो काय म्हणतो, कर रे तो मोबाईल बंद, झोप अजून थोडा. येस ऑर नो, बरोबर की नाही? आणि म्हणून आळस हा माणसाचा मित्रासारखा दिसणारा शत्रू आहे. त्याच्यापासून सावध राहा, त्याच्यापासून सावध राहा, कारण तो आपल्याला सकाळी लवकर उठू देत नाही. उशिरा उठलं उशिरा उठलं की मग कसला योग आणि कसला प्राणायाम, कसला योग आणि कसला प्राणायाम. आज आजच्या या दिवशी सर्वप्रथम मी सरांचं, किरण झिंजुरके सरांचं आभार मानतो की त्यांनी या तुमच्या समोर बोल बोलण्याची मला संधी दिली. त्यांनी मला अनेक वेळा बोलवलं असेल, अनेक छोट्या छोट्या कार्यक्रमांना, कधी घराची घरभरणी, कधी याचं उद्घाटन, कधी त्याचं उद्घाटन, पण फिजिकली मी कधीच कुठेच अवेलेबल होत नाही. पण मला किरण सर या भविष्यापुढे, हे देशाचं भविष्य आहे, हे उद्याचं भविष्य आहे, तुमच्या पुढे यायला नक्कीच आवडतं आणि म्हणून अगदी वेळात वेळ काढून मी तुमच्या समोर उपस्थित आहे. आणि याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे you are the future of this nation. आज आपण जर विचार केला तर आपला देश कशाच्या उंबरठ्यावर उभा आहे? आज युद्धाच्या उंबरठ्यावर उभा आहे. आणि आपण जे अन्न खातो, आपण जे अन्न खातो, मुखी अन्न सेवताना करावा विचार, कशासाठी मी आज हे अन्न सेवणार. घडो माझिया हातोनी देश सेवा, घडो माझिया हातोनी राष्ट्र सेवा, याजसाठी तू मजला शक्ती दे देवा. समजलं तुम्हाला? आणि आपण काय खातो, कशासाठी खातो याचा विचार केला पाहिजे. आता आज मी तुम्हाला ज्ञान देण्यासाठी आलेलो नाहीये. याचं कारण असं, आजच्या पिढीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे, कळतं पण वळत नाही.
कशाला? नाही, लिहून
आजच्या पिढीचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
आपण परत आणलं की तुला दाखव.
का? कारण ज्ञान तर तुमच्या करलो दुनिया मुठ्ठी में, इंटरनेट जसं आपल्याला अवेलेबल झालं तसं इंटरनेटच्या माध्यमातून सगळं ज्ञान तुम्हाला आहे.
अबो असं नाही.
युट्यूबचं कोणा कोणाला येतं इथं? युट्यूब वापर वापरता कोणा कोणाला येतं? बरोबर की नाही? इंटरनेट गुगल कोणाला कोणाला करता येतं?
आपण त्यांना परत आणायला परत आणायला परत आणायचं बोलायचं.
मग मी तुम्हाला सांगायचं की जंक फूड खाऊ नका, मॅगी खाऊ नका. मॅगी कोण कोण खात नाही? सगळे खातात. हे जे वर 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 ज्यांनी हात केलेलं आहे यांनी त्यांच्या मनाला मनाला विचारा, मनाला तू खातो हाय शाबास, हा बघा प्रा, प्रामाणिक तिखट खातो, एफपी वाली, बरोबर ना?
हा, तर सांगायचा मुद्दा काय, ज्यांनी हात वर केले त्यांनी त्यांच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून विचारा की आपल्याला माहिती तर आहे की मॅगी खायचं नाही, पण आपण खायची सोडतो का? म्हणून मी काय म्हणतो, कळतं पण वळत नाही. आणि आज आपल्या आजच्या या पिढीची अवस्था हीच आहे, कळतं पण वळत नाही, कळतं पण वळत नाही.
उचलून सांग ना.
मग कळ कळलेलं वळण्यासाठी मंत्र कुणाला पाहिजे? नक्की सगळ्यांना मंत्र पाहिजे. अरे यांनी तर हात खालीच ठेवलेले. अरे मंत्र पाहिजे की नाही तुम्हाला? हा, तुमच्या सगळ्यांजवळ ज्ञान आहे, इंटरनेट इंटर इंटरनेटच्या माध्यमातून सगळ्यांजवळ ज्ञान आहे. हो हो, तुला पण देणार आहे. इंटरनेटच्या माध्यमातून सगळ्यांजवळ ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन करताना मध्ये आडवं कोण येतं? आपलंच मन. कारण मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. माया ममता में उलझा रहे हो, पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. कुणाला बनायचंय? कुणाला बनायचंय? मनाचा मनाचा दास होऊन जगणार की मनाचा बॉस होऊन जगणार? सांगा मला. मनाचा बॉस होऊन जगायचा असेल तर मनातले जे विकार आहेत, आळस आहे, सकाळी उठण्याचा, लवकर उठण्याचा संकल्प करायला लागेल. कोण कोण करणार संकल्प? नक्की? अरे वर वर करा ते मागचे. सकाळी लवकर उठणार की नाही? का सूर्य उगवल्यावर उठणार? सकाळी लवकर निजे लवकर उठे, त्यास आरोग्य संपदा लाभे. काय बोललो मी? काय बोललो? लवकर निजे लवकर उठे, त्यास आरोग्य संपदा लाभे. तुम्हाला आरोग्य पाहिजे का कुणाला आजारी पडायचे? आजारी पडलेत तर डॉक्टरकडे जायला लागेल, म्हणजे माझ्याकडे यायला लागेल, म्हणजे माझ्याकडे यायला लागेल आणि मी फुकट तपासणार. Yes or no? हा, बरोबर की नाही? मग आपल्याला जर डॉक्टरकडे जायचं नसेल तर मंत्र देणार आहे मी तुम्हाला. काय मंत्र देणार आहे? डॉक्टरकडे न जाण्याचा मंत्र कुणाला पाहिजे? कुणाला पाहिजे? अरे दहा टक्के, वीस टक्के, अरे शंभर टक्के लोकांना पाहिजे की नाही? यस. तर शरीर माध्यम खलु धर्म साधनम. जर तुम्ही भारताचं भविष्य असाल, किंबहुना आहेच, जर हे फ्युचर आपल्याला घडवायचं असेल तर कोणीतरी आंधळ, पांगळ, लंगड, आजारी असा असा भारत देश पाकिस्तानशी युद्ध करू शकेल का?
नाही. तर जर आपल्याला आपल्या संस्कृतीचं रक्षण करायचं असेल तर आपलं फ्युचर म्हणजे तुम्ही कसे असले पाहिजेत? सुदृढ, मजबूत. आणि त्यासाठी योगा आणि प्राणायाम, योगा आणि प्राणायाम या गोष्टीमुळे आपण डॉक्टर पासून दूर राहू शकतो. हा डॉक्टरकडे न जाण्याचा मार्ग आहे. कोण करणार? नक्की प्रॉमिस? सकाळी लवकर उठणार, प्राणायाम करणार? Very good. हा प्राणायाम का? कारण शरीर आणि आत्मा याला जोडणारा जो दुवा आहे तो आहे श्वास. आणि प्राण, श्वास, श्वास म्हणजेच प्राण, आणि प्राणाचं संस्कृत मधलं नाव आहे मारुत. मारुत म्हणजे हनुमान. ज्यावेळेस तुम्ही प्राणायाम करता त्यावेळेस आपोआपच तुम्ही हनुमंताची हनुमंताची भक्ती करतात. विषय समजला तुम्हाला प्रत्येकाला? Yes or no? आणि जर तुम्ही प्राणायाम केला तर हनुमंतासारखे बलवान होणार. आणि आमची सगळ्यांची, आमची पिढी तर चालली आता, आमची पिढी तर चालली आहे, पण आमची ही पिढी तुमच्याकडे मोठ्या आशेने बघत आहे. बलसागर भारत हो विश्वात, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो. यस. हे फक्त नुसतं स्वप्न बघायचं नाही आपल्याला, याच्यासाठी कृती करायची आहे. कळतं पण वळत नाही. याच्यासाठी मंत्र काय होता? याच्यासाठी मंत्र होता आळसाच्या छाताड्यावर लात मारून लात मारेल तिथून पाणी काढेल. हा दुर्दम्य आत्मविश्वास तुमच्यात असला पाहिजे, ज्यामुळे ज्यामुळे आपल्या देशाचं पुढचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. तुमच्या हातात या देशाचं भविष्य देत असताना तुमच्यापैकीच कोणीतरी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, कोणी वकील होईल, कोणी नेतृत्व करेल, नेतृत्व करेल. आणि असं नेतृत्व असं नेतृत्व तुमच्या हातून घडावं, असं नेतृत्व तुमच्या हातून घडावं यासाठी तुम्ही बलवान असणं गरजेचं आहे. जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा, अरे बोला, जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. तुमचं मन काय बोललो मी? जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन, जैसा पियोगे पानी वैसी बनेगी वाणी. जर तुम्हाला तुमची वाणी शुद्ध ठेवायची असेल तर शुद्ध पाणी प्या. तुम्ही म्हणाल आम्ही तर नेहमी बिसलरी पितो, बरोबर की नाही? मग आमची वाणी एवढी कटू का? अरे आपण जे अन्न खातो ते सत्व, रज आणि तमो गुणात्मक असतं, आणि या तीन गुणांचे तीन गुणांचे तीन गुण आपल्या मनात उतरतात.
समजलं प्रत्येकाला? जर आपण शुद्ध अन्न खाल्लं, शिळं अन्न खाल्लं नाही तर आपोआपच सत्वगुणाची वृद्धी होते. आणि किती खायचं, किती खायचं? फुकटचं मिळालं, लग्नात गेलो म्हणजे भरपूर खाऊन घ्यायचं का? नाही. खाण्याकरता जगायचं नाही, जगण्यापुरतं खायचं. विषय समजला? नक्की समजला का? आणि सकाळी लवकर उठणे, जेवढं आवश्यक आहे तेवढंच खाणे आणि कमी बोलणे. कमी बोलणे नाही तर आता बघा तुमच्यापैकी किती बडबड करतायत. मौनम सर्वार्थ साधनम, हे ऊर्जा संवर्धनाचे तीन मार्ग आहेत आणि हे तीन मार्ग आपण आत्मसात केले पाहिजेत. समजलं प्रत्येकाला? तुम्ही मला प्रॉमिस करणार? आळसाचा त्याग करणार? नो. <laughs> आळसाचा त्याग करणार? सगळे इथं मराठी मीडियमचेच मुलं आहेत ना? मग अच्छा, म्हणून तुम्हाला मराठी नीट समजत नाही का? Yes or no?
एखादा.
तसा काही प्रॉब्लेम नाही ना, आपली मातृभाषा मराठी आहे. हा, मग मग हा मग आळसाचा काय केला पाहिजे? दररोज सकाळी केव्हा उठलं पाहिजे? ब्रह्म मुहूर्तावर, लवकर लवकर निजे लवकर उठे, त्यास आरोग्य संपदा लाभे. आणि दररोज दररोज स्वतःमध्ये किती टक्के सुधारणा करणार? Your desire is your responsibility. Don't waste your time. जे तुम्हाला हवं ते तुम्ही प्राप्त करू शकतात. कधी? साधना, सेवा आणि सत्संगाच्या माध्यमातून. आज तुम्हाला इथं इथं जमा करून किरण सरांनी, किरण जिंजुरके सरांनी मोठं अवघड काम केलेलं आहे. आणि मी बघतोय गेल्या दहा वर्षापासून हे अविरत काम चालू आहे आणि हे त्यांच्या साधनेचंच फलित आहे की तुमच्या माध्यमातून या किल्ल्याचं संवर्धन असेल किंवा वेगवेगळे लोकाभिमुख होऊन लोकांच्या कल्याणासाठी चांगले चांगले उपक्रम त्यांनी राबवलेत. बरोबर, तुम्हाला शरीराचे आणि व्यायामाचे धडे मिळावेत म्हणून मी बघतो फेसबुकला काही चांगलं अं, लाठी काठीचं लेझिमचं शिक्षणही तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल खरोखरच सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि त्यांचं मी त्यांचं मी खरोखर मनपूर्वक अभिनंदन करेल की त्यांनी हे कार्य हातात घेतलेलं आहे. कारण खूपच आज आजच्या आजच्या या जगात किरण सर या गोष्टीची अतिशय गरज आहे. याचं कारण सांगतो, या या लहान मुलांच्या हातात इंटरनेटचं इंटरनेटचं जे काही हत्यार त्यांच्या ताब्यात आहे आणि इंटरनेट ही अशी गोष्ट आहे, ही दुधारी तलवार आहे. या याच्याने जेवढा फायदा होतो तेवढं नुकसान सुद्धा होऊ शकतं. आणि याच्यामुळे नुसतं आज मी शरीराच्या आरोग्याबद्दल बोलत नाहीये, शरीराच्या शरीराच्या आरोग्याकरता तर डॉक्टर आहेतच, पण जे नैतिक अधपतन आणि समाजाचं जे अवमूल्यन होत चाललेलं आहे याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि याला कारण आहे केवळ आणि केवळ सोशल कंटॅमिनेशन. जी सोशल मीडिया आहे आणि त्याच्यामध्ये जे बघू नये ते बघावं लागतंय, ते या मुलांच्या हातात मिळतंय. आणि हे सोशल मीडियाचं जे मानसिक प्रदूषण आहे हे कुठेतरी रोखण्यासाठी आपण समाज म्हणून कमी पडत आहोत, कमी पडत आहोत. आणि याच्यावर एकच उतारा आहे, याच्यावर एकच हत्यार काम करू शकतं आणि ते म्हणजे या पिढीला नैतिक मूल्यांची रुजवण. आणि या या पिढीला नैतिक मूल्यांचं रुजवण जर करायचं असेल तर अशा प्रकारचे कार्यक्रम, भले त्याला प्रतिसाद कमी का आहे, कमी का असे ना, जेवढा असेल तेवढा, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो, सतत अभ्यास बनत बनत बन जाए. कारण जर आपण जर आपल्याला हे फ्युचर घडवायचं असेल तर आपण आपलं कल्चर जाणून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, आपल्या निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे. आपल्या कल्चर आणि नेचरचं संवर्धन आपण केलं तरच आपलं फ्युचर सुव्यवस्थित आपण बघू शकू. नाहीतर पुढचा काळ, येणारा काळ आपल्यालाच कळणार नाही, आपणच विसरून जाऊ की मी कोण आहे. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हा अलख जागवण्याची ही वेळ आलेली आहे. फक्त मी म्हणजे शरीर नाही, शरीर आणि मनाच्या पलीकडे जो ऊर्जेचा स्रोत आहे त्याला जाणून घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. भले या लहान लहान बालगोपालांना आज हे समजत नाही, समजलं नाही, पण यांना सांगणार कोणीतरी निर्माण झालं पाहिजे आणि यांना सांगून आपल्या देशाचं भविष्य आपण सुरक्षित केलं पाहिजे. कारण आजच्या दिवशी आपल्याला ही काळाची गरज आहे. आज देश युद्धाच्या उंबरठ्यावर उभा आहे. राष्ट्रीय नेतृत्व आज काय करत आहे हे आपण बघतो. या मुलांकडे या या मुलांकडे जर आपण भविष्य म्हणून बघणार असू तर नैतिकतेचे पाठ यांना पढवले जाऊन यांना चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित केलं पाहिजे. दुर्दैवाने आज प्रेरणा मिळत नाही, दुर्दैवाने आज प्रेरणा मिळत नाही आणि तुमच्या आमच्याकडे आपला देश मोठ्या आशेने बघतोय की आपणच यांचे प्रेरणा स्रोत बनवून यांना चैतन्याचा मार्ग दाखवू शकलो पाहिजे. जशी मुलं ऐकून शिकण्यापेक्षा जर समोरच्याकडे बागून बघून शिकत असतील तर आपली कृती अशी असली पाहिजे की ज्याचं अनुकरण या विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. तर आजच्या या दिवशी किरण सरांचा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आज तुम्ही मला इथं बोलवलं, तसे मुलं बोर झालेले आहेत, आधीच टाळ्या वाजवत आहेत. <laughs>